आपण आवाज, आवाज जुगारावर कारवाई करा अन्यथा माननीय मुख्यमंत्री यांनी माझा लाडका दाजी व माझा लाडका भाचा ही योजना लागू करा स्वप्नील बाबा खांडेकर सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेल्या सट्टा मटका जुगार कॅसिनो यावर कारवाई करण्यासाठी यांना तोंडी माहिती दिली व डीवाय एस पी यांना लेखीपत्र दिले मात्र गेले एक महिन्यापासून कोणतीही कारवाई होत नसल्याने माननीय पोलीस महासंचालक सो मुंबई यांना तक्रार देण्यात आली आहे मिरज ग्रामीण पोलीस ठाणे मिरज शहर पोलीस ठाणे व वाय एस पी प्रनिल जी गेंडा हे कारवाई करण्यास अपयशी ठरल्याचे दिसत आहे मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेल्या जुगारामुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे तरुण पिढी ही जुगाराच्या नादाला लागल्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कातर लागलेली आहे मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे हे, हे अतिशय गांभीर्याची बाब असल्याचे स्वप्नील बाबा खांडेकर यांनी सांगितले आहे त्याचबरोबर माननीय मंत्री महोदय यांनी आपल्या लाडक्या बहिणीचा संसार वाचवण्यासाठी कठोर भूमिका घ्यावी व माझा लाडका भाचा व माझा लाडका दाजी अशी योजना देखील लागू करावी अशी मागणी स्वप्नील बाबा खांडेकर यांनी केली आहे आवाज ट्वेंटी फोर साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री सांगलीमध्ये संपूर्ण मिरज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन जुगार कॅसिनो सत्ता मटका याचा भरका उडालेला आहे आणि अशी माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय भैरव तळेकर व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय अरुण सुगावकर यांना तोंडी दिली असतात त्यांनी लेखी निवेदन मागितलं आणि लेखी निवेदन माननीय डीवाय एस पी यांना दिले असता एक महिना झाला अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि अशी विचारणा केली असता माननीय डीवाय एस पी हे कारवाई होत असल्याचे या ठिकाणी सांगत आहे मात्र कुठल्याही पद्धतीची कारवाई या ठिकाणी झालेली नाही पोलीस मुंबई यांना आम्ही निवेदनाद्वारे तक्रार केलेली आहे सन्माननीय मंत्री महोदय यांना आमची विनंती आहे की या महाराष्ट्रामध्ये या सांगली जिल्ह्यामध्ये या मिरज तालुक्यामध्ये असणाऱ्या आपल्या या लाडक्या बहिणीचा संसार रस्त्यावर येत आहे आणि आपला लाडका दाजी आणि लाडका भाचा हा या सत्ता मटका जुगाराच्या नादाला लागलेला आहे आमची विनंती आहे की आपल्या लाडक्या बहिणीचा संसार रस्त्यावर येऊ नये यासाठी आपण यावरती कठोर भूमिका घ्यावी अन्यथा आपल्या लाडक्या दाजीसाठी आणि लाडक्या भाच्यासाठी माझा लाडका दाजी व माझा लाडका भाचा अशी योजना देखील आपल्याला या ठिकाणी राबवावी लागेल सन्माननीय डीवाय एस पी प्रणीलजी गिल्डा यांना निवेदन देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची हालचाल होत नाही ही अतिशय दुर्दैवाची बाब या तालुक्यासाठी आणि या जिल्ह्यासाठी आहे अतिशय मोठ्या प्रमाणात म्हणजे सुभाषनगर चौक असेल पेडे असेल मालगाव असेल मिरज शहर असेल अशा अनेक ठिकाणी सक्का मटका जुगाराची दुकानं खुले आम रस्त्याच्या कडेला सुरू असताना सुद्धा याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून सामाजिक कार्यकर्त्यांना यादी मागवली जाते आणि कारवाई मात्र कुठल्याही प्रकारची केली जात नाही माननीय दिवाळी असती आणि हे पोलीस निरीक्षक हे या ठिकाणी अकार्यक्षम असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे हे या ठिकाणी कारवाई करण्यास अपयशी असल्याचं या ठिकाणी दिसत आहे तरी सन्माननीय माननीय मुख्यमंत्री यांना आमची विनंती आहे की तात्काळ आपल्या लाडक्या दाजीला आणि लाडक्या भाच्याला आर्थिक मदत करा आपल्या लाडक्या बहिणीला दिलेल्या पंधराशे रुपयामध्ये आपल्या बिचाऱ्या लाडक्या बहिणीचं घर चालणार नाही त्याचं कुटुंब चालणार नाही यासाठी आपल्याला कठोर पाऊल उचलावं लागेल अशी असणारी विनंती मी आज या ठिकाणी करत आहे अशा स्पष्ट बेदलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा